समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
प्रशासनामध्ये काम करणं अतिशय चॅलेंजिंग जॉब आहे, असं मत वडूज नगर पंचायतीचे मुख्याधिकारी कपिल जगताप यांनी केलं आहे. खटाव तालुक्यातील वडूज येथील जय मल्हार करिअर अकॅडमीच्या माध्यमातून पोलीस भरती झालेल्या शीतल उत्तम खाडे एनकुळ, विक्रम महेंद्र शिंदे खातवळ यांचा सत्कार कार्यक्रमात ते बोलत होत्या. यावेळी नगराध्यक्षा सौ मनीषा काळे, उपनगराध्यक्ष मनोज कुमार, नगरसेवक बनाजी पाटोळे, जयवंत पाटील, सचिन माळी, सोमनाथ जाधव, रवींद्र शेठ काळे, रणजित गोडसे, श्रीकांत बनसोडे, ओंकार चव्हाण, सौ स्वप्नाली गोडसे, माजी उपसरपंच शशिकांत पाटोळे, संजय काळे, सुधीर गोडसे, मुंबई रेल्वे पोलीस विकास पवार, संदीप वाघमारे फौजी यांची प्रमुख उपस्थिती होती. श्री जगताप म्हणाले, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना जेव्हा पहिलं यश मिळतं त्याचा आनंद वेगळा असतो. प्रशासनात नोकरी मिळवण्यासाठी खूप परिश्रम घ्यावे लागतात, तर प्रत्येक गोष्टीत समाज जागृत असल्या कारणाने मिळवलेली नोकरी टिकवणं ही आव्हानात्मक जबाबदारी आहे. मनाजी पाटोळे म्हणाले की अकॅडमी चालवताना आपण कधीही नफ्या तोट्याचा विचार केला नाही. खटाव माण तालुक्यातील अनेक गोरगरीब विद्यार्थ्यांना चांगले प्रशिक्षण देऊन स्वतःच्या पायावर भक्कमपणे उभं केलं आहे. या माध्यमातून समाजसेवा आणि देशकार्यही करता आले, ही आपल्या आयुष्यातील अत्यंत समाधानाची बाब आहे. यावेळी अक्षय थोरवे, सौ गोडसे, कुमारी खाडे यांचेही मनोगत झाले. प्रसाद जगदाळे यांनी सूत्रसंचालन केलंय.
असं व्हायचं की आम्ही नाराज व्हायचो, आम्हाला ग्राउंड कधी वीक पडायचं, कधी व्हायचं. पण सर नेहमी म्हणायचं, तुम्हाला तुमच्या आईवडिलांची जाण असेल तर तुम्ही एक दिवशी नक्की सक्सेस होणार. आणि सरांच्या त्या शब्दामुळे आम्हाला नवीन उमेद यायची आणि आम्ही तो प्रॅक्टिस करायचो. त्यामुळं मला इथं यायला सरांनी बोलवलं, खूप आनंद वाटला. आणि सर पहिल्यापासून म्हणजे सगळ्यांनाच असं कधीच नव्हतं कुणाला की पैशासाठी सरांनी कुणाला रिटर्न लावले जावा तुम्ही किंवा असं कधीच नाही. असलं तरी सर त्यांना समजून घ्यायचे. आणि मला तर आता आता लास्टला मी ग्राउंड लावलेलं तेव्हा सरांनी ग्राउंडची फी माझ्याकडून घेतलीच नव्हती. त्यामुळे सर सगळ्यांसाठी खूप छान म्हणजे सपोर्ट करतात. आणि एवढं बोलते मी.
तसेच उपनगराध्यक्ष मनोज कुंभार आणि आमचे शिवसाहेब जगताप साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच समोर उपस्थित असलेले नगरसेवक, नगरसेविका, ज्येष्ठ मार्गदर्शक, सर्वांचंच या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल प्रथम मी सर्वांचा मनापासून आभार आहे. मी गेले 10 ते 12 वर्ष अकॅडमी क्षेत्रामध्ये कष्ट करतोय. अकॅडमी सुरू करताना मी माझ्या मोठ्या भावांचं म्हणजे शशीभाऊचं मार्गदर्शन घेतलं होतं की भाऊ, मी अकॅडमी सुरू करतोय. तर भाऊनी सुद्धा मला त्यावेळेस मोठ्या हाताने मनाने सांगितलं होतं, जे करतोय ते प्रामाणिकपणे कर, मनाने कर, 100% तुला या यशामध्ये यश मिळेल. आणि ही अकॅडमी सुरू करण्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे खटाव माण हा दुष्काळी भाग आहे आणि ह्या भागातले लोक जे आहेत ते गरीब आहेत. शेतकऱ्यांची मुलं असतात, त्यांच्याकडे एखाद्या वेळेस फी द्यायला सुद्धा पैसे नसतात. एखाद्याचे आई वडील कामाला जातात, त्यावेळेस पगार वेळेवर होतो, वेळेवर पैसे भेटत नाहीत. मग अशा विद्यार्थ्यांनी पाठीमागे पाठवलं नाही. आत्ताने सांगितलं खाडेने की त्याची माझ्याकडे एक मोठी बहीण होती राणी खाडे म्हणून, आता म्हणून पोलीस स्टेशनला ते आहे.
तर ती माझ्याकडे कष्ट करत होते प्रामाणिक, अतिशय अतिशय म्हणजे अतिशय आर्थिक परिस्थिती गरीब, एवढे की पायामध्ये बूट घालायचे नसेल, बूट फाटलेला असायचे, त्या बुटावरतीच ती प्रॅक्टिस करायची, पण ते बूट सुद्धा आईला मागू शकत नव्हते, वडिलांना मागू शकत नव्हते, कारण तेवढी परिस्थिती सुद्धा बूट द्यायची नव्हती. पण तिच्यापाशी जिद्द आणि चिकाटी हिंमत होती, ती हिमतीच्या जोरावरती ती पोलीस क्षेत्रामध्ये यशस्वी झाली. आणि तिच्या मार्गदर्शनाखाली म्हणजे असं म्हटलं जाते की कुटुंबामध्ये एखादा सर्वंट असला, काम करून परत वडूज यायचा, अकॅडमी करायचा, त्याला कधीच फीसाठी तर कुठल्या गोष्टीत कटवलं नाही. ग्राउंड करायचा, स्टडी रूम करायचा, पण एकही रुपयाने त्याला मी कधी दुखवलं नाही की तुम्हाला पैसे दिलेच पाहिजे. ते कुठल्याही पोरांच्याकडून जे जे खरोखर आर्थिक परिस्थिती गरीब आहे त्या मुलाला मी 100% सहकार्य केले आणि जोपर्यंत माझ्यामध्ये त्या देहामध्ये माझा जीव आहे तोपर्यंत मी ह्या गरीब मुलांसाठी कष्ट करत राहणार आहे, त्यांना मी प्रेरणा देत राहणार आहे. आणि या देशसेवेसाठी ज्यावेळेस मी स्टुडंट घडवतो त्यावेळेस मला खूप मोठा आनंद वाटतो, कारण ह्याच्यासारखं मोठं कुठलंही काम पुण्याचं नाही आणि ते मी करतोय, हे मला सगळ्यात मोठी मला आपुलकी आहे. आणि अकॅडमी सुरू करत असताना माझ्याकडं गोळे घ्यायला सुद्धा पैसे नव्हते. त्यावेळेस मी मोहन काळे मुद्दामून मी नाव घेईन, मोहन काळे आणि शशी वापरून एक एक गोळ्यासाठी मी पैसे घेतले होते. एक मुलींचा गोळा खरेदी केला, एक मुलांचा घेतला केला. त्यावेळेस माझ्याकडे साहित्य सुद्धा नव्हते. ते एवढ्या आर्थिक परिस्थितीत मी अकॅडमी उभी केलेली होती. आणि अकॅडमी उभी केली तर सगळ्या ठिकाणी माझे पोलीस, माझ्या अकॅडमीचे पोलीस क्षेत्रामध्ये मुलं आहेत. तर मला हाच मोठा अभिमान वाटतो. कुठेही गेले तरी मान मान सन्मानाने मला की कोट्यवधी कोट्यवधी रुपयाचा मालक असतो तरी मी जाताना एकही रुपया घेऊन जात नाही. तर पैसे नाही तरी माणूस की हाच पैसा आहे आणि हे मी कमवले. पुन्हा एकदा माझ्या अकॅडमीचे अजून रिझल्ट लागायचे, दोन विद्यार्थी यशस्वी झाले. पुन्हा एकदा या दोघांना मी मनापासून शुभेच्छा देतो. नगरपंचायतच्या वडूजच्या वतीने, आमच्या अध्यक्ष मॅडमच्या वतीने, सगळ्या नगरसेवक नगरसेवकाच्या वतीने, ज्येष्ठ मार्गदर्शकांच्या वतीने या दोन्ही विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. जय हिंद.
उपस्थित सर्व मान्यवर, आज या दोन मुलांना बघून म्हणजे आज त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. माझे दिवस आठवले मला. 2015 साली मी म्हणजे शासनाच्या सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर या पदावरती रुजू झालो होतो. तर त्या दिवस आता आम्ही डिस्कस केलं तर त्या दिवशी झोप लागली नाही, म्हणजे अपेक्षित देखील नव्हता रिझल्ट. महाराष्ट्रामध्ये 88 जागा होत्या SP या पदाच्या आणि ओपनसाठी तर 18 जागा होत्या, 22 जागा होत्या. तर त्या 22 जागांमध्ये महाराष्ट्रातून माझा 18वा रँक आला होता. तर ते पहिलं पोस्टिंग होतं, खूप छान वाटलं होतं. आता तुम्हाला खूप छान वाटतंय. नवीन परत भरपूर चॅलेंजेस आहेत, म्हणजे प्रशासनामध्ये गेल्यावरती अजून खूप सारे चॅलेंजिंग झालेले आहे. आता तुम्ही बघताय की प्रत्येक म्हणजे मीडिया असेल किंवा हे असेल खूप ऍक्टिव्ह झालेलं आहे आता सध्याच्या परिस्थितीमध्ये. तर चॅलेंजिंग जॉब आहे. तुम्हाला तुमच्या वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि बनाजी पाटोळे सरांची जी जय मल्हार अकॅडमी आहे त्यांना देखील मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो की निस्वार्थपणे किंवा जे आहे त्याच्यात जेवढे पैसे मिळत आहेत तेवढ्याच पैशामध्ये ते जे विद्यार्थी घडवत आहेत किंवा जास्त पैशाची अपेक्षा न ठेवता गरीब विद्यार्थ्यांना ते सपोर्ट करतायत, ते खूप चांगल्या प्रकारचं काम करतायत. तर माझ्या देखील त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. तुमची अकॅडमी अशीच उत्तरोत्तर प्रगती करत राहू अशा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि तुम्हालाही पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा देऊन मी माझ्या.
जी निस्वार्थपणे मी माझ्या विद्यार्थ्यांची जे त्यांना घडवलं, म्हणजे मला सांगायचं एवढंच आहे की एक गुरु आणि शिष्याचं रिलेशन कसं असतं, म्हणजे हाताला चटका लागला तर डोळ्यातून अश्रू येतात, त्याप्रमाणे गुरु आणि शिष्याचं रिलेशन असतं. सरांनी नक्कीच आपण एखाद्या आपल्या पोटचा गोळा आपण आपल्या मुलाला लहानापासून वाढवतो, जगवतो, पोसतो, घडवतो, त्या पद्धतीने सरांनी आपल्या विद्यार्थ्यांना वाढवलं. आणि ताई म्हटल्या की नाद नाद होता त्यांच्या बहिणीमुळे. एक मला आतापर्यंत वेगवेगळे नाद सहजले ऐकायला भेटले, पण पोलिसाचा नाद हा फक्त ताईच्या तोंडून ऐकलेला आहे मी. आणि नक्कीच मी कौतुक करेन. आणि आपल्या दोघांकडे बघून आणि सरांकडे बघून एवढंच मला म्हणजे मी सांगेन की वेळेला महत्व दिलं पाहिजे, परंतु वेळेनुसार महत्व बदललं नाही गेलं पाहिजे, कारण वेळ ही एकदाच येते, पुन्हा ती रिपीट वेळ येत नाही. त्यामुळे जेव्हा 100 लोकांमध्ये आपण पळत असतो आणि पहिला नंबर काढायचा असतो, तेव्हा त्या 99 लोकांपेक्षा काहीतरी वेगळं करावं लागतं आणि ते तुम्ही करून दाखवलेलं आहे. आणि जेवढं तुम्हाला क्रेडिट देते तेवढं सरांचंही काहीतरी तुम्हाला आहे मार्गदर्शन.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी आणि मुन्ना मुल्ला, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.